आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Pachora पोलीस स्टेशनला नियुक्तीस असलेले पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना गोपनीय बातमीदाराने Pachora शहरातील एका ठिकाणाहून एक स्विफ्ट गाडी दारूचा मद्यसाठा घेऊन प्रवास करीत असल्याची माहिती दिली असता तात्काळ त्यांनी पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी अशोक हटकर, राहुल शिंपी, होमगार्ड कपिल पाटील यांच्या मदतीने वाहतूक करणाऱ्या वाहनाला दुपारी बारा वाजेच्या सुमारास थांबवून सदर गाडीमधील एकशे ऐंशी मिलीच्या दोनशे चाळीस बाटल्या मद्यसाठा जप्त करत कारवाई केली आहे व पोलीस मित्र गणेश पाटील यांच्या मदतीने सदर वाहन Pachora पोलीस स्टेशनला जमा करण्यात आले आहे. या प्रकरणी Pachora पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.